नमस्कार, आज आपण अगदी चटपटीत आणि पौष्टिक अशी सोयाबीन वडीची रेसिपी तयार करणार आहोत. हा soyabean fry पहा, अगदी झटपट तयार झालेला आहे. अजिबात तेलकट होत नाही, चवीला खूप चविष्ट लागतो. विशेष म्हणजे काहीही न भिजवता, न आंबवता, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता घरात असलेल्या अगदी मोजक्या साहित्यांमध्येच आपण आज हा फ्राय तयार केलेला आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. चटपटीत आणि पौष्टिक असा soyabean fry तयार करण्यासाठी मी या ठिकाणी दोन वाटी सोयाबीन वडी घेतलेली आहे. आता ह्या सोयाबीनच्या ज्या वड्या असतात ना, त्या बाजारामध्ये दोन प्रकारच्या भेटतात. एक छोट्या आकाराची वडी असते आणि एक मोठ्या आकाराची वडी असते. तर आज आपण मोठ्या आकाराच्या वड्या वापरून हा फ्राय तयार करणार आहोत. तर मी एकाच वाटीने मोजून बरोबर दोन वाट्या ह्या वड्यांचा वापर करणार आहे. आता ही जी सोयाबीन वडी आहे ना, ती आपल्याला गरम पाण्यामध्ये एक साधारणतः दहा मिनिटं भिजत ठेवायची आहे. त्यामुळे सर्व वड्या गरम पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घालायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून दहा मिनिटं आपण ही वडी अशीच गरम पाण्यामध्ये भिजत ठेवूयात. त्यामुळे काय होणार आहे, आपली जी वडी आहे ना ती मस्त अशी नरम होते आणि त्यामुळे आपला हा जे फ्राय आहे ना ते खूपच छान तयार होणार आहे. या ठिकाणी साधारणतः एक आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. आपली सोयाबीन वडी मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. जर तुम्ही साध्या पाण्यामध्ये भिजत ठेवत असाल ना तर पंधरा ते वीस मिनिटं भिजायला लागणार आहे. झटपट तयार करायचं होतं म्हणून मी गरम पाण्यामध्येच हे भिजवून घेतलं. हे पहा, वडी मस्त भिजल्यामुळे फुगलेली आहे, अतिशय डबल अशी झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या वडीमधलं ना सर्व पाणी आपल्याला दोन्ही हातांच्या मदतीने प्रेस करून काढून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं यामधलं पाणी प्रेस करून काढून घेणार ना तेवढी तुमची वडी एकदम कुरकुरीत तयार होणार आहे आणि तळताना जास्त वेळसुद्धा लागणार नाही. आता आपण सर्वात आधी काय करूयात, ही सर्व सोयाबीन वडी आहे ना ती एका चाळणीमध्ये घालून घेऊयात, जेणेकरून सर्व एक्स्ट्राचं पाणी हे निघून जाईल. हे पहा, यामध्ये भरपूर पाणी आहे, त्यामुळे दोन्ही हाताच्या मदतीने चांगलं असं पिळून पिळून घ्यायचं आहे आणि सर्व पाणी ह्या सोयाबीन वडीमधलं काढून घ्यायचं आहे. चला तर ह्याच पद्धतीने सर्व पाणी आपण काढून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे सोयाबीन वडीमधलं सर्व पाणी मी अगदी दोन्ही हातांच्या मदतीने पिळून पिळून काढून घेतलेलं आहे. आता जरासुद्धा ह्या वडीमध्ये पाण्याचा अंश उरलेला नाही. अगदी फटफटीत अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. हे पहा, परफेक्ट. आता आपण सोयाबीन वडीला फ्राय तयार करण्यासाठी जे कोटिंग लागणार आहे ना ते तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये ज्या वाटीने आपण सोयाबीन वडी मोजून घेतली होती त्याच वाटीने मोजून बरोबर अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. दोन वाट्या सोयाबीन वडी घेतली होती म्हणून मी अंदाजाने अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवरचं पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर म्हणजे काय असतं, ते मक्याचं पीठ असतं. त्यामुळे काय होतं, आपली जी सोयाबीन वडी आहे ना ती मस्त अशी कुरकुरीत तयार होणार आहे आणि अजिबात तेलकट होणार नाही.
आता पुन्हा त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही ताजं किंवा आंबट कसंही तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. मी थोडंसं आंबटच दही वापरलेलं आहे, त्यामुळे आपली जी वडी आहे ना ती अजूनच टेस्टी तयार होणार आहे. आता हे घातलेलं कॉर्नफ्लॉवर दह्यासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये काही छोट्या मोठ्या गुठळ्या असतील ना तर त्या चांगल्या अशा मोडून घ्यायच्या आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता आपण ह्या मिश्रणामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. सर्वात आधी एक मोठा चमचा अद्रक लसूण मी ओबडधोबड ठेचून घेतलेला आहे, ते घालत आहे. त्यामुळे ना अद्रक लसूणमुळे खूपच छान आपली ही सोयाबीन वडी तयार होणार आहे, soyabean fry. आता लगेचच काही मसाले घालायचे आहेत. एक मोठा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. कश्मीरी लाल मिरची पावडर कशी जास्त तिखट नसते, पण रंग खूप छान असल्यामुळे ना आपल्या या फ्रायला रंग खूप छान येणार आहे. त्यासोबतच लगेचच अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे, पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे, पाव चमचा गरम मसाला, लगेचच एक मोठा चमचा सोया सॉस आणि साधारणतः एक मोठा चमचा शेजवान चटणी घालायची आहे. थोडीशी शेजवान चटणी आणि सोया सॉस घातल्यामुळे काय होणार आहे, आपल्या ह्या सोयाबीन फ्रायला एक चायनीज टचसुद्धा येणार आहे. थोडंसं चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. आता हे घातलेले सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे घातलेले सर्व मसाले मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. मिश्रणाला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता ह्या तयार करून घेतलेल्या मिश्रणामध्ये सर्व सोयाबीनच्या वड्या घालून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, जेवढं शक्य होईल तेवढं सोयाबीन वडीमधलं सर्व एक्स्ट्राचं पाणी व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे, तेव्हाच तुमची जी सोयाबीनचे फ्राय आहे ते एकदम कुरकुरीत तयार होणार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व सोयाबीन वडी मी मिश्रणामध्ये घालून घेतलेली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चमच्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. अशा प्रकारे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तरीसुद्धा मला हे जे मिश्रण आहे ना थोडंसं पातळ वाटत आहे, त्यामुळे मी आणखी दोन ते तीन चमचे या ठिकाणी कॉर्नफ्लॉवरचं पीठ ॲड करणार आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ वापरू शकता. तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर आपल्या जे घरातले पोहे असतात ना, कांदे पोहे बनवण्यासाठी जे वापरतो ते मिक्सरला बारीक करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. पण कॉर्नफ्लॉवरचं पीठ किंवा तांदळाचं पीठ वापरल्यामुळे काय होतं, आपलं हा जो soyabean fry आहे ना तो तळताना अगदी छान तळला जातो, कारण ह्या ह्या पिठांमुळे ना कोटिंग खूप छान येतं. हे पहा, आणखी दोन तीन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालून व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. आता मात्र अगदी परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. जास्तीचं घट्ट देखील नाही आणि जास्तीचं पातळ देखील नाही. आपल्या ह्या सोयाबीनच्या वडीला ना छान असं कोटिंग बसलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, हे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ना ते साधारणतः एक दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया. त्यामुळे काय होणार आहे, आपण जे बॅटर सोयाबीन वडीला लावलेलं आहे ना ते अगदी छान असं मुरेल, त्यामुळे आपली सोयाबीनची फ्राय आहे ना ते अजूनच चविष्ट लागणार आहे. चला तर दहा मिनिटं हे साईडला ठेवून देऊया.
या ठिकाणी दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आपलं हे जे बॅटर आहे ना ते मुरण्यासाठी ठेवलेलं होतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपली जी सोयाबीन वडी आहे ना ती छान अशी मुरली गेली आहे. बॅटर आधीपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे, कारण आपलं हे जे मिश्रण आहे ना ते चांगलं असं ह्या सोयाबीन वडीला कोट झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थोडाफार रंग देखील बदललेला आहे. चला तर आता आपण लगेचच ही सोयाबीनची जी वडी आहे ना ती फ्राय करायला घेऊयात. फ्राय करण्यासाठी तेल अगदी चांगलं असं कडकडीत गरम असलं पाहिजे. कढईमधलं तेल देखील अगदी चांगलं असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती ही कोट करून घेतलेली एक एक सोयाबीन वडी मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मग तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, एकदम अशा भजीप्रमाणे सोयाबीनच्या वड्या एकत्र तेलामध्ये सोडायचे नाही, नाहीतर त्या एकमेकांना चिटकल्या जाऊ शकतात. त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एक एक वडी जी आहे ना ती चांगली अशी सुट्टी करून तेलामध्ये सोडायची आहे. आता मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला ही सोयाबीन वडी मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. आता ही सोयाबीनची वडी तळताना ना अजिबात जास्त घाई करायची नाही. मध्यम ते मंद आचेवरती मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आपण जर ह्यामधलं सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे ना तरीसुद्धा ह्यामध्ये थोडाफार पाण्याचा अंश शिल्लकच असतो, त्यामुळे तळायला थोडाफार वेळ लागतो. हे पहा, रंग हलकासा बदलेपर्यंत आपल्याला ही वडी चांगली अशी खालीवर करून तेलामध्ये तळून घ्यायची आहे. या ठिकाणी साधारणतः एक तीन ते चार मिनटं झालेली आहेत. आपले सोयाबीन आहेत ना ते मस्त असे फ्राय झालेले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थोडासा असा लालसर रंग आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहे. तेव्हाच काय होतं, अगदी आपले जे soyabean fry आहे ना ते कुरकुरीत तयार होतात, त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश शिल्लक राहत नाही. हे जे soyabean fry आहेत ना ते अजिबात तेलकट होत नाही. आता तळून झालेले soyabean fry एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. चला तर ह्याच पद्धतीने उरलेले सर्व soyabean फ्राय आपण तळून घेणार आहोत आणि प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे मी दुसरा घाणा देखील तळून घेतला आणि तो देखील प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व soyabean फ्राय मी करून घेतलेले आहेत. अगदी मस्त असे चटपटीत तयार झालेले आहे, त्यासोबतच खूपच पौष्टिक आहे. आता हे जे soyabean फ्राय आहेत ना ते करायला अजिबात वेळ लागत नाही, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही, काही भिजवावं किंवा आंबवावं सुद्धा लागत नाही. अगदी फटाफट हे तयार होतात आणि अगदी घरातल्याच मोजक्या तीन चार साहित्यांमध्ये बनवून तयार होतात. हे खूपच पौष्टिक आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा आवडीने खातील इतके छान कुरकुरीत तयार झालेले आहेत. तुम्ही हे soyabean फ्राय असे सुद्धा खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणीसोबत सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. हे पहा, अगदी कुरकुरीत तयार झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीत. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.